हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील 1600 लोकवस्ती असलेल्या सुरजखेडा गावात गेल्या 6 दिवसांपासून रोहित्र जळालंय. यामुळे गेल्या 6 दिवसांपासून संपूर्ण सुरजखेडा गाव अंधारात आहे.
लाईन नाही गावामध्ये. गावाची लाईनमन आला की पाहिजे फक्त आणि जात आहे, दुसरं काही करू शकत नाही. तो लाईनवर जाते, फॉल्ट निघत नाही म्हणते. बस गाव अंधाराचे एक महिना आला.
रोहित्र जळाल्याने गावातील विद्युत पुरवठा खंडित झालाय. तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्याचं कारण सध्या उन्हाळा असल्याने विहिरी, बोरवेल येथे पाण्याची पातळी अक्षरशः खालावली आहे.
गावात लाईन नाही, काय नाही. लोक 2 किलोमीटरहून पाणी आणत आहेत. ढोरं वासराला पाणी नाही, नदीहून आणत आहेत.
पाणी नाही, लाईन नाही, लेकरं मराले. उन्हाळा उन्हाळा कणकण उन्हाळा तपालाला. पाणी नाही, लाईन नाही. एकच डीपी आहे, एकच जळ आली, जळाच आल्या. डीपी एक आहे, त्याच्यावर लोड यायला.
दुसरीकडे सुरजखेडा येथील रोहित्र जळाल्याने येथील महिलांना 2-2 किलोमीटरपर्यंत पायपीट करत शेतातील विहिरीवरून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागते. हीच परिस्थिती येथे गेल्या अनेक वर्षांपासून आहे.
जगात पाणी नाही, ऊन तपाला आलं, लाईन नाही, डीपी नाही, एका डीपीवर लोड व्हायला आला. लेकराचे शिक्षण, दळणं नाही तर पिठं आम्हाला त्रास व्हायला आला.
किती दिवस झाले तुम्हाला ही
एक महिना झाले. लेकरं गरमीत लढायला आले तर लेकरं झोपेन तर लेकराचे शिक्षण येतं. हां, दळणं नाही तर पिठं नाही तर आम्हाला.
आता गावात तर लाईन नाही, मग दळण गिळण कुठून आणायला तुम्ही?
परगावून आणायला लो.
खरं तर या गावात एकच रोहित्र आहे आणि तो जळाला किंवा काही बिघाड झाला तर संपूर्ण गावातील विद्युत पुरवठा खंडित होतो. अनेक वेळा येथील ग्रामस्थांनी गावात 2 विद्युत रोहित्र द्यावे अशी मागणी करून देखील वीज वितरण विभागाने मात्र साफ दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. आता गेल्या 6 दिवसापासून विद्युत रोहित्र जळालंय, यामुळे गाव अंधारात आहे.
या गावचं सर्व बिल पुरेपूर भरत आहेत लोक, तरी पण या गावाला फार पाण्याची अडचण आहे. तरी मेहरबान साहेबांनी आम्हाला कृपा करून योग्य ते डिप्या देऊन आमची लाईन सुरळीत चालावी व शिक्षणाच्या आमच्या लेकराच्या काही अडचणी असतील त्या पण दूर होतील आणि आमची लेकरं पुढं कशी तरी जातील याची शासनाने दक्षता घ्यावी.
दुसरीकडे उन्हाचा पारा 42च्या वर गेलाय आणि यामुळे प्रचंड उकाडा जाणवतोय. रात्रीच्या वेळेस विद्युत पुरवठा नसल्याने डासांमुळे गंभीर आजार उद्भवण्याची शक्यता येथे निर्माण झाली आहे. नागरिकांनी यावर गोरेगाव येथील वीज वितरण कार्यालयावर सुरजखेडा येथील महिला घागर मोर्चा काढण्याचा इशारा दिला. हा इशारा निवेदनाद्वारे गोरेगाव येथील वीज वितरण विभागाला देण्यात आला आहे. निवेदनावर गावकऱ्यांच्या सह्या आहेत.
त्याच्यामुळे आणि लाईन नाही आहे. लाईन नसल्यामुळं लहान मुलांना डास चावण्यामुळं जे आजार होत आहेत, डेंग्यूसारखे आजार होत आहेत, विद्यार्थी आहेत, वृद्ध लोक आहेत, यांचे फार हाल होत आहेत. याच्यामुळं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की उद्या सकाळी 10 वाजता आम्ही सबस्टेशन गोरेगाव येथे महिलांचे आंदोलन होणार आहे. जे भांडे वगैरे आहेत रिकामे, हे घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत आणि संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, संबंधित इंजिनियर आहेत, या सर्वांवर कारवाई करण्यात यावी. आम्हाला 100चं ट्रान्सफॉर्मर देण्यात यावं आणि योग्य ती निगा करण्यात यावी. आमच्या गावामध्ये 99% वसुली आहे साहेब. गावठाणच्या जे आहेत, नागरिक आहेत किंवा ग्राहक आहेत, 100% वसुली आहे. आमच्या गावात 99% वसुली आहे. जर एवढं चांगलं वसुली असतानाही आम्हाला हेतू पुरस्कार डावल्या जात आहे.
आज 6 दिवसापासून गावात लाईट नाही, मग पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असेल. नेमकं पाणी कुठून आणतात का तुम्ही?
6 दिवसापासून जे लाईट नसल्यामुळे गंभीर प्रश्न बनलेला आहे. गावामध्ये एकही विहीर नाही, कारण की आमच्या गावामध्ये विहीर नाही आहे, ट्यूबवेल आहे. ट्यूबवेल लाईन नसल्यामुळे बंद आहेत आणि आम्हाला इथून 1.5 किलोमीटर नदीवर जनावर न्यायचं काम पडायला, पाणी पाजायला. आणि गावामध्ये शेतामध्ये जे विहिरी आहेत ते बैलगाडीनं पाणी आणायचं काम पडायला आहे. त्याच्यामुळे काही जीवितवा धोका निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे की विहिरीमध्ये पडून वगैरे किंवा बैलगाडीमुळं.
Suvarnamaharashtra लाईव्हसाठी महेंद्रपुरी, हिंगोली.